नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला हा धडा थोडक्यात शिकणार आहोत. तुम्हाला खूप मजा येणार आहे हा धडा शिकताना. ही आहे आपली सूर्यमाला. दिसतोय ना तुम्हाला तेजस्वी चमचमणारा सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणारे हे सर्व ग्रह. तर या सर्वांचा आपण आता थोडक्यात अभ्यास करूया. नमस्कार, माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून आहे. तुम्ही कुठनं माझा व्हिडिओ बघताय आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा या व्हिडिओला आणि तुमच्यासाठी मी असे छान छान व्हिडिओ तयार करत राहील. तर सर्वात सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायला लागणार आहे की आपल्याला सूर्य तर माहिती आहे, पण या सूर्याच्या अवतीभोवती असणारे ग्रह तर आपल्याला काही दिसत नाही, हो ना? पृथ्वी हा पण काय, हा ग्रह आहे. आता या धड्यात नेमकं काय सांगायचं आहे, तर सूर्य हा तारा आहे, पृथ्वी हा ग्रह आहे आणि ग्रह स्वतः प्रकाश देत नाही आणि सूर्याच्या प्रकाशामुळे आपल्याला इतर तारे दिवसा दिसत नाही. तर ग्रह हे सूर्याभोवती फिरतात आणि त्यांना सौर्यमालेतील ग्रह असे म्हणतात. तर आपण आता याचा सविस्तर बघूयात. मैदानात आपण उभं राहून वर पाहिलं असता आपल्याला आकाशात दिसते. रात्रीच्या निरभ्र आकाशात अनेक चांदण्या दिसतात. निरभ्र आकाशात म्हणजे काय, अत्यंत काळोख जेव्हा असतो ना आपल्याला स्वच्छ आकाशामध्ये ढग वगैरे असताना काही दिसू शकत नाही, पण जेव्हा आकाश मोकळं असतं, ढग नसतात, तेव्हा निरभ्र आकाशात आपल्याला खूप चांदण्या दिसतात. त्या पृथ्वीपासून खूप म्हणजे खूप दूरवर, म्हणजे खूप लांब आहेत बरं का या चांदण्या. काही चांदण्या मोठ्या दिसतात, ठळक दिसतात, तर काही चांदण्या लहान आणि अंधुक दिसतात. अंधुक म्हणजे काय की धूसर, आपल्याला फक्त थोडंसं प्रकाश दिसतो. आपण चांदण्याकडं जरा निरखून पाहिल्यास बऱ्याचशा चांदण्या लुकलुकताना दिसतात. तुम्हाला आठवते एखादी चांदणी अशी चमचम चमचम करते, लुकलुकते, पण काही चांदण्या लुकलुकत नाही. आकाशातील सर्व वस्तूंना खगोलीय वस्तू असं म्हणतात. चंद्र, सूर्य हे तुलनेने पृथ्वीच्या जवळ आहेत, म्हणून त्यांचा गोल आकार आपण सहज पाहू शकतो. याशिवाय इतर तारे, ग्रह देखील आपण पाहतो आणि या सर्व खगोलीय वस्तू आहेत. म्हणजे आकाशात ज्या वस्तू आहेत ना त्यांना खगोलीय वस्तू म्हणतात. मग आकाशामध्ये हे ग्रह, तारे, चांदण्या सगळं जे काही ते काय आहे, खगोलीय वस्तू. ठीक आहे, आलंय लक्षात तुमच्या? आता आपण बघूया की साधारणतः एक आठवड्याच्या अंतराने 2 वेळा आकाशाचे निरीक्षण करायचं आहे बरं का आपल्याला. तर आपण रात्रीचं निरीक्षण केल्यावर आपल्याला काय दिसतं, खगोलीय वस्तूंचे रंग, त्यांचे आकार, त्यांच्या प्रकाशाची प्रखरता, लुकलुकणे, त्यांच्या स्थानातील बदल. म्हणजे हे तारे आपल्याला दिसतात. आपण 10 वाजता तारा ज्या ठिकाणी पाहतो एखादा, तोच 12 वाजता तिथे दिसणार नाही, त्याची जागा सतत बदलताना दिसते, हो की नाही? आता दोन्ही निरीक्षणाच्या वेळी चंद्राच्या प्रकाशित भागाचे चित्र काढायचे आणि चंद्राचा प्रकाशित भाग रोज कसा बदलतो हे बघायचे.
आणखीन एक गोष्ट की आपण तारे जे बघतो, जे चमकतात, लुकलुकतात, चमचमतात, त्यांना तारे म्हणतात. ताऱ्याची व्याख्या जर विचारली तर आपण तीच सांगायची की ज्या चांदण्या लुकलुकतात त्यांना तारे म्हणतात. त्यांचा प्रकाश कमी जास्त होतो. तारे स्वयंप्रकाशित असतात, स्वतःचा प्रकाश स्वतः निर्माण करतात. सूर्यमालेतील इथे बघूया. आणि ग्रह कसे आहेत? ज्या चांदण्या लुकलुकत नाही, चमचमत नाही, त्या ग्रह आहेत. ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. आपल्याला जर फरक स्पष्ट करायला सांगितलं ग्रह आणि तारे, तर हे कायम लक्षात ठेवा की त्यांना स्वतःचा प्रकाश नाही, त्यांना ताऱ्यांकडनं प्रकाश मिळतो. सूर्य कसा तारा आहे तसे इतरही तारे त्यांच्याकडनं प्रकाश मिळतो. ग्रह स्वतःभोवती फिरता फिरता ताऱ्यांभोवती फिरतात. हा मूलभूत फरक आहे की तारे स्वतःचा प्रकाश निर्माण करतात, ग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो. तारे खूप दूर असतात, ग्रह आपल्या सौरमालेत असतात आणि तारे झपाट्याने चमकतात, तर ग्रह चमकत नाहीत. कळालं तुम्हाला फरक? आता सूर्यमाला बघा. आपली पृथ्वी ग्रह आहे, बरोबर? सूर्यापासून तिला प्रकाश मिळतो, ती सूर्याभोवती फिरते आणि त्याला पृथ्वीचे परिभ्रमण म्हणतात. परिभ्रमण. आता आपण शिकलोय की नाही की ग्रह हे कायम ताऱ्याभोवती फिरतात, ठीक आहे. तर हे ते काय आहे, आपली पृथ्वी पण फिरते सूर्याभोवती, त्याला परिभ्रमण म्हणतात. पृथ्वीशिवाय सूर्याभोवती परिभ्रमण करणारे आणखीन 7 तारे आहेत, 7 ग्रह आहेत. हे ग्रह कोणते कोणते आहेत? बुध, शुक्र, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून अशी त्यांची नावं आहेत. ही सूर्यमालेतील ग्रहांची नावं आहेत. आणि ही काय आपली उपग्रहाच्या साहाय्याने टिपलेलं हे पृथ्वीचं चित्र आहे. आता सूर्यमालेतील प्रत्येक ग्रह सूर्याभोवती ठराविक मार्गावरून परिभ्रमण करतो. परिभ्रमण काय म्हणजे काय? सूर्याभोवती चक्कर मारतो. त्या मार्गाला त्या त्या ग्रहांची कक्षा म्हणतात. एकमेकाला ते धडकत नाहीत ना, त्यांची त्यांची एक फिरण्याची कक्षा असते. सूर्य हा तारा आणि सूर्याभोवती फिरणाऱ्या ग्रहांना एकत्रितपणे सूर्यमाला म्हणतात. म्हणजे नुसता सूर्य सूर्यमाला आहे का, फक्त ग्रह सूर्यमाला आहे का? तर नाही. सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणारे सर्व ग्रह मिळून ग्रहमाला तयार होते, सूर्यमाला तयार होते. येतंय का लक्षात? सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू कोणत्या कोणत्या आहेत? सूर्यमालेत तर पण आहे, फक्त ग्रह आणि तारा नाही आहे, उपग्रह सुद्धा आहेत. हे उपग्रह कोणते आहेत? काही खगोलीय वस्तू ग्रहांभोवती परिभ्रमण करतात, त्यांना उपग्रह म्हणतात. आता तुम्हाला चंद्र माहितीच आहे. चंद्र कसा पृथ्वीभोवती तो परिभ्रमण करतो. उपग्रहांनाही सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. रात्री आकाशात आपल्याला चंद्र दिसतो. तो स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, म्हणून त्याला पृथ्वीचा उपग्रह म्हणतात, कारण तो पृथ्वीभोवती सतत फिरतो ना, आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते. सूर्यमालेत बहुतेक ग्रहांना उपग्रह आहेत. ग्रह आपापल्या उपग्रहांसह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. पौर्णिमेच्या दिवशी दिसणारं चंद्राचं रूप बघा, त्याचा फोटो काढलाय. आता बटुग्रह, उपग्रह कळाले तुम्हाला, आले लक्षात? आता बटुग्रह बघा. बटुग्रह म्हणजे काय? सूर्याभोवती प्रदक्षिणा घालणाऱ्या काही लहान आकाराच्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. म्हणजे ते बुध, मंगळ, पृथ्वीसारखे ग्रहसुद्धा नाही किंवा त्यांच्या भोवती फिरणारे उपग्रहसुद्धा नाही, पण ते छोट्या खगोलीय वस्तू आहेत, त्यांना बटुग्रह म्हणतात. त्यामुळे प्रामुख्याने प्लुटो सारख्या खगोलीय वस्तूंचा समावेश बटुग्रहामध्ये होतो. सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात आणि बटुग्रहांना स्वतःची कक्षा असते. कळालं? म्हणजे तो बटुग्रह सूर्याभोवती फिरतोय. लघुग्रह, उपग्रह झाला, बटुग्रह झाला, तर लघुग्रह. मंगळ व गुरु या ग्रहांच्या दरम्यान असंख्य लहान लहान खगोलीय वस्तूंचा एक पट्टा आहे बरं का. मंगळ आणि गुरु. हे मंगळ आणि गुरु कुठे आहेत बरं, आपण बघूयात. हा, आता हे बघा, शनी, इथे मंगळ आणि हा मंगळ आणि हा गुरु. हा पट्टा दिसतोय का तुम्हाला पांढरा पांढरा येतोय का तुमच्या लक्षात? हे बघा, हे जे पांढरे पांढरे दिसतात ना मंगळ आणि गुरुच्या मध्ये, हे काय आहे? हे लघुग्रह आहे. तर हे जे एक पट्टा आहे त्या पट्ट्यातील खगोलीय वस्तूंना लघुग्रह म्हणतात. लघुग्रह देखील सूर्याभोवती स्वतंत्रपणे परिभ्रमण करतात. सूर्याच्या तुलनेत सूर्यमालेतील इतर खगोलीय वस्तू आकाराने खूपच लहान आहेत. चंद्र पृथ्वीच्या सगळ्यात जवळ आहे, म्हणून तो सूर्यापेक्षा आकाराने खूप लहान असून सुद्धा आपल्याला मोठा दिसतोय. हां, सूर्य वास्तविक खूप म्हणजे खूप मोठा आहे, पण चंद्र छोटा आहे, पण जवळ येतो. खाली आपल्याला सूर्यमालेची आकृती दिली आहे, त्यात मध्यभागी सूर्य आणि त्याच्याभोवती परिभ्रमण करणाऱ्या खगोलीय वस्तू व त्यांच्या कक्षा. त्या सूर्यमालेत ग्रह, उपग्रह, लघुग्रह, बटुग्रह असा समावेश होतो. तुमच्या आता लक्षात आलं असेल, सूर्याच्या तुलनेत आपल्याला ह्या ग्रहांचा आकार किती छोटा दिसतोय ना. आता ही सूर्यमालेतील आकृतीत केवळ पृथ्वीचा उपग्रह दाखवला आहे, बाकीच्यांचे नाही दाखवले बरं का. तुम्हाला वाटायचं फक्त पृथ्वीलाच उपग्रह आहे का, असं नाही आहे, तर सगळ्यांनाच आहे. आणि याचा क्रम लक्षात ठेवा. 1 नंबरला कोण आहे? बुध, 2 नंबरला शुक्र, 3 नंबरला पृथ्वी, 4 नंबरला मंगळ, 5 नंबरला गुरु, 6 नंबरला शनी, 7 नंबरला युरेनस, 8 नंबरला नेपच्यून. हा झाला त्याचा क्रम, हा आपण लक्षात ठेवायचा आहे.
आता सांगा पाहूमध्ये. हा, त्यांनी काय म्हटलंय, सूर्यमाला चित्राचे निरीक्षण करायचे, पुढील प्रश्नांचे आपल्याला उत्तरं द्यायची. तर आपण देऊयात की उत्तरं द्यायची. चला, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला त्यांनी प्रश्न आपल्याला विचारला आहे की सूर्याच्या सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे? बुध ग्रह आहे, हो की नाही? आपण तो पाहिला आहे. हां, नंतर प्रश्न काय विचारला आहे, पृथ्वी सौरमालेत कितव्या स्थानावर आहे? तर तिसऱ्या स्थानावर दिसली. नंतर पृथ्वी मंगळ यांच्यामध्ये कोणता ग्रह आहे? तर पृथ्वी आणि मंगळमध्ये कोणता ग्रह दिसतोय आपल्याला? तर मंगळाच्या आधी मंगळ आणि पृथ्वी यांच्यामध्ये मंगळाच्या पुढे गुरु आणि आधी आहे पृथ्वी, मध्ये मंगळ. आता मंगळ ग्रहावर कोणत्या बाह्य अवकाशयानांनी माहिती दिली आहे? तर मंगलयान भारत आणि मार्स ऑर्बिटर मिशन इस्रो. सूर्याच्या सर्वात दूरचा ग्रह कोणता आहे बरं? नेपच्यून. गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण तुम्ही हा शब्द ऐकलाय का कधी? तुम्ही ऐकलं असेल ना, न्यूटन सफरचंद खाली पडतं वर का जात नाही त्याला प्रश्न पडला होता. ऐकली का ती गोष्ट? तर खगोलीय वस्तूंमध्ये एकमेकांना स्वतःकडे खेचण्याची म्हणजे आकर्षित करण्याची शक्ती असते. या शक्तीला गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतात. तुम्ही उडी मारून बघा बरं पृथ्वीवरती, धाडकन खाली पडाल, तुम्ही आकाशात उडून जाणार नाही ना. ते खेचणं म्हणजेच गुरुत्वाकर्षण आहे. सूर्याची ग्रहांवर कार्य करणारी गुरुत्वाकर्षण शक्ती तसेच ग्रहांची सूर्यापासून दूर जाण्याची प्रवृत्ती यांच्या एकत्रित परिणामामुळे ग्रह सूर्याभोवती ठराविक अंतरावरून ठराविक कक्षेत परिभ्रमण करत असतात. याच पद्धतीने उपग्रही ग्रहांभोवती परिभ्रमण करतात. काय कळलंय का? सर कळलं त्या मुलांना मी सांगते. याचा अर्थ असा होतो की पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरची वस्तू खाली पडतात. पण आहे ना, विषय असा आहे, पृथ्वी खेचते इतर ग्रहांना, इतर ग्रहांची पण स्वतःची गुरुत्वाकर्षण शक्ती आहे आणि ह्या दोघांच्या खेचण्यामध्ये गुरुत्वाकर्षणामध्ये ते ठराविक अंतरावर स्थिर आहेत. स्थिर म्हणजे ते फिरतायत, परिभ्रमण करतायत, पण त्यांच्या त्यांच्या कक्षेमध्ये फिरतात आणि हेच काय गुरुत्वाकर्षण असं काम करतं. आता पुढील काही गोष्टी कोणत्या दिशेला पडतात बघा. झाडावरनं गळलेली पाने, फुले, फळे खाली पडतात. डोंगरावरून सुटे झालेले खडक तेही जमिनीवर खालीच घरंगळत येतात. अवकाशातून येणारा पाणी, पाऊस तो पण खालीच येतो पृथ्वीवरती. आता पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील सर्व वस्तू पृथ्वीवर राहतात. एखादी वस्तू जोरात वर फेकली की ती शेवटी जमिनीवर पडते. आता नवीन शब्द शिका, अवकाश. अवकाश म्हणजे काय? ग्रह, तारे यांच्या दरम्यान असणारी रिकामी जागा म्हणजे अवकाश. याला आपण अंतराळ सुद्धा म्हणतो. तुम्ही ऐकलं असेल ना अंतराळवीर, जे अंतराळात जातात, अवकाशात जातात. पृथ्वीपासून दूर आकाशात दिसणाऱ्या खगोलीय वस्तूंविषयी मानवाला नेहमीच उत्सुकता आहे.
त्यासंबंधी संशोधन करण्यासाठी तिथपर्यंत जायला हवे असे वाटे. परंतु पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते आणि त्यासाठी वापरात येणाऱ्या तंत्रास अवकाश प्रक्षेपण तंत्र म्हणतात. म्हणजे विचार करा, आपल्याला उडी मारायची, अवकाशात जायचं, आपल्याला शक्य होणार आहे का? नाही होणार. म्हणून मग त्यासाठी ते गुरुत्वाकर्षण मोडण्यासाठी, त्याच्या विरुद्ध काम करण्यासाठी आपल्याला काहीतरी लागणार ना, त्याशिवाय आपण पृथ्वीचं गुरुत्वाकर्षण भेदूच शकत नाही, मोडूच शकत नाही. मग हे जे सगळं चालतं ना, त्याच्या विरुद्ध काम करणं वगैरे, त्याला अवकाश प्रक्षेपण तंत्र म्हणतात. नाव जरी अवघड वाटलं तरी समजून घ्या. आता हे काय माहिती आहे, भारतीय अवकाश मोहीम आहे आपली चंद्रयान. आणि त्या भारतीय अवकाश संशोधन संस्था पण इस्रो. तुम्हाला जायची इच्छा आहे का मुलांनो इस्रोमध्ये? कोणाकोणाला वाटतं इस्रोत जावं? वाटत असेल ना, नक्की प्रयत्न करा. आणि ज्यांना वाटत नाही त्यांनी नीट माहिती घ्या, तुम्हाला सुद्धा आवडेल इस्रोत जायला. तर इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन मार्फत चंद्रावर 22 ऑक्टोबर 2008 रोजी यान सोडलं होतं. त्याला चंद्रयान 1 हे नाव दिलं होतं. मंगलयान हा भारताचा आणखीन एक महत्त्वाचा उपक्रम आहे. हा उपक्रम मॉम म्हणजे मार्स ऑर्बिट मिशन. तर मार्सला काय म्हणतात? मंगळ या नावाने प्रसिद्ध आहे. 5 नोव्हेंबर 2013 रोजी मंगळयान मंगळ ग्रहाच्या दिशेने झेपावले आणि हे यान मंगळ ग्रहाभोवतीच्या कक्षेत 24 सप्टेंबर 2014 रोजी प्रस्थापित झाले. पहिल्याच प्रयत्नात इस्रोने यश प्राप्त केले. भारताची दोन्ही याने मानवविरहित, म्हणजे ज्यात माणूस नसतो, चंद्र व मंगळाच्या सखोल अभ्यासासाठी यानं पाठवली आहेत. तर मंगळयानाने काढलेले भारतीय प्रदेशाचे छायाचित्र बघा कसं असतं आपल्या पृथ्वीवर हे हवामान. आता हे बघा, इथे तुम्हाला सगळ्यांना रॉकेट उडवायला आवडतात ना, तर इथे सुद्धा रॉकेटसारखीच थिअरी वापरतात. दिवाळीच्या फटाक्यांमध्ये रॉकेट नावाचा फटाका असतो, त्यात विस्फोटक पदार्थ ठासून भरलेले असतात, म्हणजे दाबून दाबून भरलेले असतात. त्यांचे झपाट्याने उज्ज्वलन होऊन खूप ऊर्जा निर्माण होते आणि रॉकेटच्या रचनेमुळे फटाका ठराविक दिशेने वेगात ढकलला जातो. अग्निबाणाच्या साहाय्याने अवकाशात प्रक्षेपण. बघा, अवकाशात सुद्धा याच पद्धतीने टेक्निक वापरतात, कारण त्याशिवाय गुरुत्वाकर्षण कसं आपल्याला भेदून काढता येईल, मोडता येईल. अवकाशयानाचे अवकाशात प्रक्षेपण करण्यासाठी शक्तिशाली अग्निबाणांचा म्हणजे रॉकेटचा उपयोग करतात आणि रॉकेटमध्ये प्रचंड प्रमाणात इंधन जाळलं जातं, त्यामुळे हजारो टन वजनाचे अवकाशयान अंतराळात नेले जाते. 20व्या शतकात जगातील काही देशांनी अवकाश प्रक्षेपण तसेच अवकाशयानासंबंधी तंत्रज्ञान विकसित केले. शेकडो अवकाशयाने अंतराळात पाठवली. आपला देश अवकाश प्रक्षेपण तंत्रज्ञानाच्या विकासासाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे आपल्या देशाकडनं किती मोठं काम झालं माहिती आहे ना. मंगळावरती, चंद्रावरती यान पाठवले गेले. काही अवकाशयानं कायमची अंतराळातच राहतात आणि काही पृथ्वीवर परत येतात, तर काही दुसऱ्या ग्रहांवर, उपग्रहांवर उतरवली जातात. काही मोहिमांमध्ये वैज्ञानिकसुद्धा अवकाशयानातून जातात, त्यांना अंतराळवीर म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का, राकेश शर्मा म्हणजे 1994, तुमच्या आईबाबांचा पण तेव्हा जन्म झाला असेल किंवा नसेल, त्या काळात आपले पहिले भारतीय अंतराळवीर कोण होते?
राकेश शर्मा. त्यांनी सोव्हिएत इंटरकॉस्मॉस यांच्या संयुक्त अंतराळ मोहिमेसाठी अवकाश स्थानकात त्यांनी 8 दिवस वास्तव्य केलं आहे बरं का. आणि अवकाशातून भारताकडे पाहताना त्यांनी भारतीयांना सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हा संदेशसुद्धा पाठवला होता. तर कृत्रिम माहिती मिळवायची आपल्याला भारतीय वंशाच्या अंतराळवीर कल्पना चावला आणि सुनीता विल्यम्स यांचे कार्य. तर कृत्रिम उपग्रह म्हणजे काय असतो? तर शेती, पर्यावरणाचं निरीक्षण, हवामान अंदाज, नकाशे तयार करणे, पृथ्वीवरील पाणी, खनिज संपत्ती शोध घेणे, हे संदेशवहन करण्यासाठी कृत्रिम उपग्रह वापरतात. कारण तो चंद्र कसा नैसर्गिक उपग्रह आहे ना, कारण तो पृथ्वीभोवती फिरतो. हा कृत्रिम उपग्रह कसा आहे? मानवनिर्मित आहे, म्हणून त्याला कृत्रिम उपग्रह म्हणतात. तर कृत्रिम उपग्रह हे अनेक वर्षापर्यंत पृथ्वीभोवती फिरत ठेवता येतात. आता कायम काय लक्षात ठेवायचं तुम्ही की पृथ्वीसारखी जीवसृष्टी असलेला एकही ग्रह अवकाश संशोधकांना सापडला नाही आहे, पण त्यामुळे आपली पृथ्वी हा काही एक अनमोल ग्रह आहे. पृथ्वीवरील पर्यावरणाची कोणत्याही कारणाने होणारी हानी सजीवसृष्टीच्या ऱ्हासाला कारणीभूत ठरते. आता आपण काय शिकलोय लक्षात घ्या बरं का. सूर्य हा तारा आहे. सूर्यमालेतील इतर सर्व खगोलीय वस्तूंना सूर्यापासून प्रकाश मिळतो. सूर्य व त्याच्या भोवती परिभ्रमण करणारी पृथ्वी, इतर 7 ग्रह, उपग्रह, बटुग्रह, लघुग्रह यांना एकत्रितपणे सूर्यमाला असे म्हणतात. गुरुत्वाकर्षणामुळे पृथ्वीवरील वस्तू पृथ्वीवर राहतात आणि अवकाश भ्रमण करण्यासाठी पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर पडावे लागते. त्यासाठी अग्निबाणाचे तंत्रज्ञान वापरतात. कोणते वापरतात? अग्निबाणाचे तंत्रज्ञान. हो की नाही मुलांनो? मग तुम्हाला आवडला का धडा? समजला का? आवडला असेल धडा, समजला असेल धडा, तर मग या व्हिडिओला लाईक करता का? चॅनलला सबस्क्राईब करता का? आणि तुमच्या काही डिमांड्स असतील तर तुम्ही इतर 8वी 9वी 10वीच्या मुलांच्या व्हिडिओमध्ये जाऊन कमेंट करा, काही हरकत नाही. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.